रामकृष्ण हरी मंडळी. तर आज आपल्याकडे माऊलीने पुडी टाकलेली आहे. 48 घराची पुडी आहे, 1500 रुपयाची पुडी आहे. डिझाईन वगैरे बघा, आवडते का? आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. तर माऊलीला विचारू की कसा वाटला पखवाज?
छान छान.
ट्युनिंग वगैरे आवडली?
आवडलं.
कुठून आले तुम्ही?
आम्ही फुरसुंगीवर.
फुरसंगीवरून आलेले आहेत माऊली. माऊलीला पखवाज आवडलेला आहे. आवाज पहा जरा आता, आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. अलीकडे. तर आपल्या दुकानाचा जो ॲड्रेस आहे तो श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर, वडगाव चौक, आळंदी देवाची. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. त्या नंबरवरती मेसेज करू शकता, कॉल करू शकता. रामकृष्ण हरी.